आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
येळावी आमणापूर रस्ता सीडीवर्क कामासाठी बंद, रस्त्याचे काम कासवगतीने. गेल्या अनेक महिन्यांपासून येळावी आमणापूर रस्त्याचे काम कासवगतीने सुरू आहे. त्यामुळे पलूस आणि तासगाव या दोन तालुक्यांना जोडणाऱ्या या मार्गावर वाहतूक करणाऱ्या प्रवासी, शेतकरी, विद्यार्थी, महिला यांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. त्यातच आज गुरुवार दुपारपासून येळावी आमणापूर हा रस्ता काळा ओढा येथे सीडी वर्कसाठी खोदकाम करून बंद करण्यात आला. उपविभागीय अधिकारी, सार्वजनिक बांधकाम उपविभाग पलूस मार्फत पलूस तालुक्यातील आमणापूर येळावी तासगाव रस्ता प्रमुख जिल्हा मार्ग क्रमांक 91 आमणापूर ते येळावी रस्त्याच्या भराव्याची रुंदीकरण करणे आणि रस्त्याची सुधारणा करण्याचं काम बरेच महिन्यांपासून सुरू आहे. या कामातील काळा ओढा येथे सीडी वर्कच्या कामामध्ये पाईप टाकण्यासाठी रस्ता उकरणे आवश्यक आहे. त्यासाठी दिनांक 15/5/2025 ते 17/5/2025 अखेर रस्ता बंद ठेवावा लागणार आहे. या रस्त्यासाठी पर्यायी रस्ते आमणापूर धनगाव मार्गे येळावी असा आहे, येळावी ते धनगाव मार्गे आमणापूर असा आहे. तरी रस्त्याचे काम लवकर होणे गरजेचं आहे. यासाठी आपले सहकार्य अपेक्षित आहे, असे माहिती पत्रकाद्वारे उपविभागीय पलूस यांनी आमणापूर येळावी ग्रामपंचायतींना कळवलं आहे. त्याप्रमाणे आज गुरुवारपासून 3 दिवस हा रस्ता बंद राहणार आहे.